नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र.
नमस्कार, मी सेजल अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत.
आज आपण तीर्थदर्शन या सेगमेंटच्या दुसऱ्या भागाकडे वळणार आहोत आणि आज आपण जाणार आहोत पिंपळेश्वर महादेव मंदिर डोंबिवली येथे. तर तिथे आम्हाला आलेले अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर चला बघूया. लग्न झाल्यानंतर सेजल महादेवांचं खूप करत होती, त्यामुळे मला सुद्धा आपसुकच महादेवांबद्दलची ओढ अधिक जाणवू लागली आणि दर सोमवारी महादेवांचं दर्शन घ्यायला आम्ही मंदिरात जायला लागलो. आणि त्यातच काय म्हणा की सध्या मी आई तुळजाभवानी या सिरियलमध्ये महादेवांची भूमिका करतोय. अशाच एका सोमवारी आम्ही पिंपळेश्वर महादेव मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तर बाहेर एक स्त्री परडी घेऊन बसली होती. तिने मला हाक मारली, म्हणाली, दादा तुळजापूरला चालले, काहीतरी दक्षिणा घाल. माझ्या अंगावर काटा आला. मी तिच्या पाया पडलो, तिला नमस्कार केला आणि दक्षिणा दिली. कारण नुकतीच आई तुळजाभवानी मालिका सुरू झाली होती आणि तुळजापूरला जायचं होतं पण योग येत नव्हता. त्या स्त्रीच्या माध्यमातून मी आई तुळजाभवानीच्या पाया पडलो. त्यामुळे शक्य असेल तेव्हा आम्ही या महादेवांच्या मंदिरात येतो, दर्शन घेतो आणि का कोणास ठाऊक पण मनाला एक समाधान मिळतं. महादेव साकारायला मिळणं ही खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यामुळे आज आपण जाणार आहोत पिंपळेश्वर महादेव मंदिर डोंबिवली येथे. चला तर बघूया. महादेव या शब्दाचा शाब्दिक अर्थ श्रेष्ठ देव किंवा मोठा देव असा आहे. भगवान शिवाला आदिदेव म्हणजे हिंदू धर्मातील सर्वात प्राचीन देव असं संबोधलं जातं. शिव हा सर्वोच्च परमेश्वर आहे, जो विश्वाची निर्मिती करतो, संरक्षण करतो आणि परिवर्तन करतो. हे पिंपळेश्वर महादेव मंदिर डोंबिवली स्टेशन पासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि शिळफाटा रोडवर, म्हणजे आता आपण ज्या रोडवर आहोत कल्याण शिळफाटा रोडवर ते मंदिर लोकेट करतं. आणि हे मंदिर सव्वा आठ एकर परिसरात वसलेलं आहे. त्या परिसरामध्ये आंबा, पिंपळ, वड, जांभूळ, फणस, नारळ अशी विविध झाडे आहेत आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला अशा सोशल मीडियापासून अनभिज्ञ असणाऱ्या मंदिरांची माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तिथे जाण्याचा नक्की प्रयत्न करू. आम्ही सुरू केलेल्या तीर्थदर्शन या सेगमेंटचे व्हिडिओज आणि माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कल्याण शिळफाटा रोडवर तुम्हाला श्री पिंपळेश्वर महादेव मंदिरचा बोर्ड दिसेल. हायवेपासून शंभर मीटरच्या अंतरावर मंदिराचं भव्य दिव्य असं प्रवेशद्वार आहे. तुम्हाला सांगितलेला रोमांचकारी प्रसंग येथेच घडला होता. हे आहे एकशे पंचवीस वर्ष पुरातन श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर. मंदिराच्या सुरुवातीलाच नंदी महाराजांचं दर्शन होतं. डाव्या बाजूस श्री गणेश तर उजव्या बाजूस श्री गुरुदेव दत्ताची मूर्ती आहे आणि गाभाऱ्यात गेल्यावर महादेवांचं दर्शन होतं. आणि समोर देवी अन्नपूर्णेचं दर्शन होतं. असं हे मंदिर महाकाय वृक्षांच्या सानिध्यात निसर्गरम्य वनराईच्या साडेआठ एकर जागेत आहे. मंदिराच्या समोर सभामंडप आहे, जिथे राम आणि सीता तसंच महाराष्ट्राला लाभलेल्या अनेक संतांचं दर्शन घडतं. मंदिराच्या परिसरात श्री हनुमानाचं मंदिर आहे. बोला बजरंग बली की जय. मंदिराच्या परिसरात गौशाळा आहे.
हाय. मला झोपली आहे बघ.
आतमध्ये जाण्याची परवानगी नसल्यामुळे बाहेरूनच त्यांना अन्नदान केले.
मंदिराच्या परिसरात यज्ञशाळा आहे, जिथे होम हवन आणि पूजा केली जाते.
घर बसल्या असेच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा आणि व्हिडिओज आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.